पांडुरंगाची भक्ती करणारा एक शेतकरी बैलगाडीने पंढरपूरला जात असताना अचानक आबाळ गरजायला सुरू होतं. मोठमोठ्याने पाऊस सुरू होतो. विजा आकाशात चमकू लागतात. तेवढ्यात त्याच्या अंगावर वीज पडते आणि चक्क त्यांना वाचवायला पांडुरंग धावले. नेमकं त्या दिवशी काय झालं? वीज पडली असताना नेमका हा पांडुरंगाची भक्ती करणारा शेतकरी कसा काय वाचला? पांडुरंग कसे मदतीला धावले? एक अतिशय सत्यकथा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही खरंच पांडुरंगाचे भक्त असाल तर नक्की शेवटपर्यंत काय घडलं बघा. पांडुरंगाला भेटण्यासाठी पंढरपूरला बैलगाडीत जात असताना शेतकरी भक्ताच्या अंगावर वीज पडली, पण तो कसा काय वाचला? विठ्ठलामुळे व त्याच्या बैलामुळे एक चमत्कारच आता घडलेला आहे. अशी अविश्वसनीय घटना की ज्यामुळे संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसलाय. या वर्षीच्या आषाढी एकादशीला म्हणजेच पंढरीच्या वारीला सर्वजण जात होते, परंतु या शेतकरी मित्राला पेरणी असल्यामुळे थोडासा वेळ झाला. त्यामुळे पायी न जाता बैलगाडीनेच पंढरपूरला आषाढी एकादशीला जाऊया असं एका पांडुरंगाच्या भक्ताने म्हणजे शेतकऱ्याने ठरवलं. परंतु वाटेमध्ये इतकं वाईट घडणार होतं असा या शेतकरी मित्राला कधीच अंदाज देखील आला नव्हता. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाला भेटायला बैलगाडीने जात असताना शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली. शेतकरी तडपडत होता, पण चक्क पांडुरंग बैलाच्या रूपात धावून आले, ज्यांनी चक्क शेतकऱ्याला उचलून बैलगाडीत टाकलं आणि पन्नास किलोमीटरचा अविश्वसनीय प्रवास करून शेतकऱ्याला दवाखान्यात नेलं. एका शेतकऱ्याची आणि त्याच्या बैलाची ही अविश्वसनीय सत्यकथा जी इतिहासात कधीच घडली नाही, तीच कथा तुम्हाला आता सांगण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीला जात असाल, खरंच पांडुरंगाचे खरे भक्त असाल तर नेमकं या कथेमध्ये काय घडलंय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो सावता माळी म्हणतात कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी. शेतीच्या कामामुळे ज्या शेतकऱ्याला पंढरपूरला जायला जमत नसते, परंतु म्हणतात ना, मनामध्ये भक्तीचा भाव असेल तर माणूस काही करून जातो. परंतु आता सध्याला वातावरणात पाऊस आहे, विजेचे पूर्ण वातावरण आहे. तशाच प्रकारचे मोठं संकट आता एका गरीब पांडुरंगाच्या भक्ताच्या म्हणजेच शेतकऱ्याला पाहायला मिळालंय. त्याच्यासाठी स्वतः विठ्ठल चक्क बैलाच्या रूपात धावून येऊन मदत केले. तुम्हाला विश्वास पण बसणार नाही, पण या बैलाने आपल्या बेशुद्ध मालकाला बैलगाडीत टाकून अविश्वसनीयरित्या दवाखान्यात नेलं, जिथे तो बैल याआधी कधीच त्या दवाखान्यात गेला नव्हता. चक्क बैलाच्या रूपात पांडुरंग धावले आणि या पांडुरंगांची भक्ती करणाऱ्या शेतकऱ्याला कसे वाचवले तुम्हीच बघा, ज्यामुळे डॉक्टरांनाही आश्चर्याचा आत्ता धक्का बसलाय. नेमकं त्या दिवशी काय घडलं, नेमकं त्या दिवशी कसं हे शक्य झालं, सर्व या ठिकाणी आता पाहूया. सर्वांनी आता डोळे उघडायचा आहे, कान उघडायचा आहे आणि हे लक्ष ठेवून आता बघायचं आहे सत्यकथा काय घडली.
माणुसकी, भक्ती आणि विठ्ठलाच्या भक्तीचा एक अतूट नात्याची ही हृदयस्पर्शी कहाणीला आता या ठिकाणी आपण सुरुवात करूया. त्या दिवशी पक्षाचा किलबिलाट, रोजच्या सारखाच दिवस सुरू झाला. आपल्या महाराष्ट्रातच महाराष्ट्रातलंच एक छोटस लहानसं गाव आहे, जिथे मातीशी नातं जुळलेले, दररोज पांडुरंगाची वारी करणारे आणि त्या ठिकाणी भक्ती करणारे आणि आषाढी एकादशी कधीही न चुकवणारे शेतकरी आजही निसर्गाच्या कुशीत गावामध्ये आपले जीवन कष्ट करून जगत होते. एक छोट्याशा गावामध्ये पती पत्नी आनंदाने राहत होते. जसे विठ्ठल रुक्मिणींचा जोडा, तशा प्रकारे शेतकरी त्यांच्या घरामध्ये पती पत्नी राहत होते. त्यांचे दोन लाडके बैल सुद्धा होती. बैलांचं नाव सर्जा आणि राजा ही दोघांची चांगली जोडी होती. पांडुरंगाची भक्ती करणारे हे शेतकरी व त्यांची पत्नी दरवर्षी पायी पायी आषाढी एकादशीला जायचे. परंतु यावर्षी पेरणीला उशीर झाल्याने ते एकटेच शेतकरी बैलगाडी घेऊन आषाढी एकादशीला जात होते. परंतु त्यांच्यावर मोठं संकट कोसळणार आहे हे त्यांना कधीच वाटलं नव्हतं. संध्याकाळी सहाची वेळ होती. वातावरणात अचानक एक बदल जाणवू लागला. काळे ढग जमायला लागले. आधी मंद असलेला वारा आता वेगाने वाहू लागला. आता काहीतरी वेगळं घडणार याची जाणीव या शेतकरी भक्ताला होऊ लागली. आकाशात मोठमोठ्या विजा चमकू लागल्या. दूरवरून ढगांचा गडगडाट ऐकू लागला आणि पाहता पाहता वादळानं रौद्ररूप धारण केलं. विजांचा कडकडाट इतका भयानक होता की काळजाचा थरकापच उडत होता. ढग इतके दाटून आले होते की अजून सूर्य मावळला नसला तरी पण ते अंधार पडल्यासारखं त्या ठिकाणी दिसून येत होतं. मोठ्या थेंबांनी पावसाला सुरुवात झाली. पांडुरंगाची अतूट भक्ती करणाऱ्या शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा पांडुरंगाचं नामस्मरण केलं. अगदी उजावर परिस्थिती म्हणजे एकदम भयानक परिस्थितीमध्ये मोकळ्या रानात त्यांचा आता सामना होणार होता. रौद्ररूपातील वादळाशी, मोठ्या पावसाशी आणि विजा कडाडणाऱ्या या आभाळाशी सामना होत होता. कुठेतरी मनामध्ये धगधग धगधग अशी भीती वाटत होती. आसपास पुढे मागे वीस किलोमीटर पर्यंत थांबण्यासारखं काहीच दिसत नव्हतं. मागे पण काहीच थांबण्यासारखं दिसत नव्हतं. तेवढ्यात त्यांना कळायच्या आतमध्ये एका क्षणात कारकन कानटिळ्या बसणारा आवाज आला. एक प्रचंड वीज त्यांच्या अगदी जवळ कोसळली. त्यांच्या अंगावर काटा आला, बेशुद्ध डायरेक्ट ते पडले. वीज कोसळायचा आवाज इतका धक्का बसला, कानटिळा बसले, कानातून रक्त वाहू लागलं. वीज कोसळण्याचा धक्का इतका जबरदस्त होता, त्यांच्या शरीरावर विजेचा दाह जाणवत होता. बैलगाडीला जुंपलेले दोन बैल आपल्या मालकावर अचानक कोसळलेलं संकट बघून ते दोघेही बिथरले. राजा जो बैल होता तर तो स्वभावाने अगदी धाडसी आणि चपळ होता. तो क्षणाचाही विलंब न लावता आपल्या मालकाजवळ आला. त्याने डोळे भयान आणि चिंते पसरले होते. बेशुद्ध पडलेल्या शेतकऱ्याला आता काय करावं हे आता राजा बैलाला कळत नव्हतं. ते निश्चित पडले होते. त्यांच्या शरीरात कोणतीच हालचाल होत नव्हती. राजा बैलाने आपल्या नाकानं त्यांना ढकलण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अंगावर आपलं डोकं घासलं, पण काहीच उपयोग आला नाही. जोरजोराने हंबरडा फोडू लागला. त्याचा हंबरडा म्हणजे त्याच्या मनातील अर्ध किंकाळी होती. चक्क विठ्ठलच मदतीला आले असं वाटत होतं. मालक उठाना, मालक उठाना, तुम्हाला काहीच झालं नाही, मी मदत करतो तुम्हाला, अशी भावना होती. तो जण विचारत होता. राजाला हंबरडा ऐकून सर्जाही बैल त्या ठिकाणी लगेच ओरडू लागला. दोघेही बैल आपल्या मालकाभोवती त्या ठिकाणी रडू लागले, ओरडू लागले, पण त्यांना कुणाला मदतीने बोलता येत नव्हतं. मुके प्राणी होते होते त्यांच्या भावना दाटून आल्या होत्या. त्यांनी आपल्या मालकांना कधी इतक्या असह्य अवस्थेत पाहिलं नव्हतं. पाऊस आणखीच वाढला होता. विजांचा कडकडाट दुपटीने त्या ठिकाणी सुरू झाला होता. पानाचे लोंढेचे लोंढे आता शेतातून वाहत होते. बेशुद्ध पडलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर पाण्याचे थंडगार लोळ त्या ठिकाणी वाहून जात होते. आता त्याचं थंडगार पाण्याच्या स्पर्शाने आता या ठिकाणी या शेतकऱ्याला आता हळूहळू शुद्ध येऊ लागली. त्यांचे डोळे उघडायला खूप कष्ट होत होते. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं आणि देवाला नामस्मरण केलं. देवा पांडुरंगा, हे काय झालं? त्यांच्या मनात विचार आला. पण त्यांना आता मदतीची गरज होती आणि ती फक्त आता या रानावनात मदत होत होती ती म्हणजे सर्जा आणि राजा दोन बैलाकडून मदत मिळणार होती. विजेच्या धक्क्याने भाजलेलं शरीर कसंबसं सावरत हे आता शेतकरी उठले. ते आता खूप प्रयत्न करून कसेबसे बैलगाडीच्या चाकाचा आधार घेऊन ब- त्या ठिकाणी गाडीत चढले. त्यांची दृष्टी त्यांच्या भोवती फिरली. बाजूलाच त्यांचे लाडके बैल आणि सर्जा ते दोघे त्या ठिकाणी डोळ्यात पाणी आणून रडत असल्यासारखं दिसत होतं. राजाचा हंबरडा अजूनही सुरू होता. त्या मुक्या प्राण्यांच्या डोळ्यात निष्ठा आणि काळजी शेतकऱ्यांनी ओळखली. आपल्याकडे दोन बैल आहेत, ते चक्क आता पांडुरंगाचा अवतारच आहेत. त्यांनी वेदनेने व्याकुळ झालेल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी राजाला आणि सर्जाला हाक मारली. जणू काही पांडुरंगाच मनात ठेवून पांडुरंगाला हात मारली तशा प्रकारे हाक मारली आणि पांडुरंगाला हात जोडले आणि बैलाला एक जोरात हाक दिली. राजा चलतोस का रे, असं म्हणल्यानंतर व्याकुळ आवाज होऊन आता राजाच्या अंगात जणू काही नवीन शक्ती संचारली. त्याला आपल्या मालकाला वाचवायचं होतं. कोणत्याही परिस्थितीत क्षणाचा विलंब नव्हता. त्याने आपलं डोकं हलवलं आणि बैलगाडी ओढण्यास सज्ज झाला. मुक्या जीवांची स्वामिनिष्ठ पाहून निसर्गही थक्क झाला. मग बघा आता शेतकऱ्याला कसं वाचवलं.
दोन्ही बैलांनी आता मग वेळ न दडवता आपल्या संपूर्ण ताकदीनिशी बैलगाडी दवाखान्याचे दिशेने उडवायला सुरुवात केली. पाऊस अजूनही कोसळत होता. विजांचा कडकडाट डबल सुरू झाला होता. चिखलमय झालं होतं. पण सर्जा आणि राजा यांनी हार मानली नाही. त्यांच्या डोळ्यात फक्त मालकाला घरी सुखरूप पोचवायचं ध्येय होतं. त्या जागीपासून दवाखाना जवळपासच आसपास तीन किलोमीटर अंतरावर होता. तेही भर पावसात कुणाची मदतीशिवाय दोन्ही बैलांनी सुखरूप पार केलं. एक क्षणाचाही विलंब न करता ते अजिबात थांबले नाहीत, मागे वळून पाहिले नाही. त्यांनी फक्त आपल्या मालकाला वाचवायचं त्या ठिकाणी काम सुरू केलं होतं. त्यांच्या खांद्यावर असणारं ओझं बैलगाडीचं नव्हतं, तर ते मालकाच्या जीवनाची जबाबदारी होती. ती जबाबदारी त्यांनी पूर्ण ताकदीने आणि निष्ठेने सांभाळली. अखेर त्यांनी बैलगाडी एका छोट्याशा दवाखान्यापाशी आता समोर आणून उभा केली. डॉक्टरांनी व तिथे दवाखान्यापाशी पावसाच्या त्या ठिकाणी आडोशाला थांबणाऱ्या माणसांनी शेतकऱ्याला दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी सांगितलं, आणखी काही मिनिट जर उशीर झाला असता तर त्याचं जीव वाचणं कठीण झालं असतं. त्या भयान वादळात, पावसात मदतीला कोणी नसताना सर्जा आणि राजा या मुक्या प्राण्यांनी, बैलांनी आपले मालक आणि त्या ठिकाणी त्यांची निष्ठा जबाबली, मालकाला वाचवलं. ही खरोखर अविश्वसनीय होतं. कथा हे केवळ एक बैलाची आणि शेतकऱ्याची नाही, तर निस्वार्थ प्रेम आणि स्वामीनिष्ठा आणि भगवंतावर असणाऱ्या श्रद्धेची आहे. सर्जा आणि राजा या दोन्ही बैलांनी आपल्या मालकाला केवळ जीवदान दिलं नाही, तर मानवी जीवनात मुक्या प्राण्यांना किती महत्त्व आहे हे जगाला दाखवून दिलंय. त्यांच्या या कार्याला कोटी कोटी प्रणाम. आता तुम्ही काय करायचं आहे बघा, ही तुमची जी कथा आहे तुम्ही सर्व मित्रांना शेअर करायचं आहे, जेणेकरून त्यांना पण मुक्या प्राण्याविषयी आणि विठ्ठल भक्ताविषयी नक्कीच भारी वाटेल. व तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.